नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर बघा, आज आपलं जे सीझन आहे, सीझनप्रमाणे आपण मेनू घेत आहे. आता जे कैऱ्याचा सीझन सुरू आहे त्या हिशोबाने मी तोतापुरी म्हणा किंवा तो लांबवाला आंबा असतो, कलमी आंबा, आमच्या इथे कलमी आंबा म्हणतात त्याला, कोणी तोतापुरी म्हणतात, तो आंबा आणलेला आहे 1 किलो. त्याला स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे आणि त्याचा साखर आंबा केलेला आहे. त्याची साल काढून घ्यायची, त्याला लांब लांब किसून घ्यायचं आणि त्याचा खूप सुंदर असा साखर आंबा बनवले आहे. तर तो कसा बनवायचा ते आपण बघूया. 1 किलो आंब्याचा किस हा एवढा बाऊलभर झालेला आहे. त्यात 1 किलोला 3 पाव साखर घेतलेली आहे, कारण हा आंबा थोडासा कमी आंबट असतो, त्याच्यामुळे साखर जेवढ्याला तेवढ्या न लागता मी 1 किलो आंब्याला 3 पाव साखर घेते. 3-4 लवंग घेतली आहे आणि 1 टीस्पून तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. हे तूप आधी आपल्याला कढई गरम झालेली आहे, कढईमध्ये घातलेलं आहे, घालायचं आहे. तूप विरघळले की लवंगा घालायच्या. लवंगा याच्यात तडतडू द्यायच्या. लवंग तडतडली किंवा तुपामध्ये भाजल्या गेली तर त्याची चव, त्याची टेस्ट, त्याचा सुगंध हा साखर आंब्यामध्ये उतरतो. आता आपण याच्यामध्ये साखर आंबा घालूया. आपण त्यात आंब्याचा किस घातलेला आहे, त्याला थोडा भाजून घेऊया. त्याला ऑलरेडी पाणी सुटलेलंच असतं आंब्याला स्वतःचं. त्यात मी चवळीला अगदी चिमूटभर मीठ घालते. गोड पदार्थ असला तरी थोडंसं चिमूटभर मीठ घालावं, त्यांनी त्या साखर आंब्याला चव छान येते. अगदीच गोड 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 न लागता थोडी चव चांगली येते. जसं आपण आंब्याच्या रसामध्ये थोडंसं मीठ घालतो चवीसाठी, फिक्का लागू नये, तसंच या साखर आंब्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालावं चिमूटभर. थोडासा तुपात परतला की यात आपण आता साखर मिक्स करूया. तर यात 1 किलोला 3 पाव साखर मी घातलेली आहे. ती साखर छान मिक्स करायची, साखरेला पाणी सुटेल. मग त्यात हा आंब्याचा किस थोडा शिजू द्यायचा, ते आपण बघूया. साखरेचं पाणी सुटून हा असा यात शिजतो आहे. याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचं आहे. यातलं सगळं मॉइश्चर आंब्याचं संपलं की हा थोडा ट्रान्सपरंट आणि असा चटकदार चमकदार दिसायला लागतो, म्हणजे आपला साखर आंबा झाला समजायचं. तर हा आता सध्या आपला शिजतोय. आपण आता जरा वाट बघूया, याला थोडा वेळ झाकून ठेवूया. 5 एक मिनटं याला आपण झाकून ठेवूया, झाकून शिजवूया. 5 मिनटं मी झाकून त्याला हाय फ्लेमवरच शिजू दिला आहे. हा थोडा असा ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे. हा पूर्णपणे ट्रान्सपरंट दिसायला हवा, चमकदार दिसायला हवा. आणि सध्या याच्यामध्ये अजूनही खूप पाणी आहे, हे सगळं आटायला पाहिजे. हे सगळं आटून झालं की थोडा थोडा तो घट्ट व्हायला येतो, त्यावरूनच आपल्याला कळतं की आता तो झालेला आहे. थोडा पाकास येतो. तर ह्याला आता आपण ओपनवरच शिजवूया, हाय फ्लेमवर. आता झाकू नये, कारण कधी तो पाकास येईल ना कधी खाली लागेल ते लक्षात येणार नाही. याच वेळी आता आपण याच्यामध्ये 4-5 केशराच्या काड्या घालूया. 4-5 केशराच्या पाकळ्यांनी काय होईल आहे, ते याच्यासोबत शिजेल आणि त्याचा जो कलर आहे सुंदर तो याच्यामध्ये उतरेल. त्याची चव, केशराचा सुगंध तो सुद्धा साखर आंब्याला चव येण्यास मदत करेल. त्याचा रंग आणखी खुलून येईल, त्याला सुगंध छान येईल. आता हे आपण आणखीन 5 मिनटं शिजू देऊया. आता झाकायची गरज नाही, आता याला उघड्यावरच शिजवूया.
सध्या तरी माझा हाय फ्लेमवरच आहे. मध्ये मध्ये बघत जायचं. याचा पाक अजून पातळच आहे. हा थोडा घट्ट येऊ द्यावा. याला झाकून मी 5 मिनटे आणि झाकण उघडं करून आणखीन 10 मिनटे शिजवून घेतला आहे. तेव्हा हा थोडासा घट्ट आलेला आहे. तर आता हा आपला साखर आंबा झालेला आहे. मी जरा गॅस सिमवर ठेवला, अजून बंद केलेला नाही आहे तरी पण बघा, हे अशी कन्सिस्टन्सी असते याची. हा असा जमा होऊन येतो. लहान मुलांना ब्रेडसोबत डब्यामध्ये किंवा पोळीला लावून जर डब्यात दिलं तर एक शॉर्ट ब्रेक त्यांचा तयार होतो. किंवा मोठ्या लोकांनासुद्धा ताटामध्ये काहीतरी गोड हवं असतं. रोज काय गोड करायचा हा प्रश्नसुद्धा गृहिणींचा सुटतो. एक चमचाभर जर ताटात वाढून घेतलं तर रोज जेवण झाल्यानंतर गोड खायला पण हा उत्तम पदार्थ आहे. त्यातल्या त्यात आपण मीठ घातल्यानंतर याची चव अतिशय सुरेख येते. चिमूटभर मीठ घालावेच, जेणेकरून त्याला छान आंबट गोड चव मस्त येते. तर हा थंड झाला की आपण ह्याला काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे. याला मी गॅसवरून खाली उतरवून घेतलेले आहे. तेव्हाच हे 8 ते 10 वेलचीचं पूड मी तयार करून घेतलेलं होतं, ते यात मी घालणार आहे. विलायचीचा सुगंध गोड पदार्थामध्ये एकदम भन्नाट येतो. विलायची टाकायचीच. हां, काहींना जर विलायची आवडत नाही, काहींना लवंग आवडत नाही, तर लवंग विलायची या गोष्टी ऑप्शनल आहेत. किंवा तूप टाकायला आवडत नाही, नाही घालायचं. फक्त आंब्याचा किस, तोही लांब लांब किसलेला, आणि साखर एवढं घातलं तरी चालते. आणि थोडं चिमूटभर मीठ एवढंच घालायचं. पण या बाकी वस्तू घातल्या तर चव आणि सुगंध आहा मस्तच एकदम. करून बघा मैत्रिणींनो, साखर आंबा खूप छान लागतो. विलायची टाकल्यानंतर याचा सुगंध तर एकदम मस्तच येतो आहे. याला थंड व्हायची वाट पाहूया आणि काचेच्या बरणीत भरूया. तर आपला साखर आंबा होऊन 1 तास झालेला आहे, थंडगार झाला आहे आणि आता हे बरणीत भरण्यालायक तयार झालेलं आहे. तर काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे.